कर्जत तालुक्यात गेल्या 48 तासांपासून मुसळधार पावसानं अक्षरशः हाहाकार माजवलाय. या पावसामुळे सकल भागात पाणी साचलं असून उल्हास नदी आणि उपनद्या दुथडी भरून वाहत आहेत. अनेक अंतर्गत रस्ते तसेच नेरळ कळंब राज्यमार्ग वाहतुकीसाठी बंद झाले होते. याच पार्श्वभूमीवर तालुक्यातील विविध भागात घरं कोसळून गरीब कुटुंब उघड्यावर आल्याचं चित्र समोर आलंय. कर्जत तालुक्यातील आशाणे आदिवासी वाडीतील खडके कुटुंबाचं घर कोसळल्याची घटना ताजी असतानाच कळंबवारे येथील नवसूची वाडीमध्ये नरेश हासू केवारे यांचे संपूर्ण घर जमीनदोस्त झालं. सुदैवानं पती पत्नी आणि दोन लहान मुलं शेजारील घरी झोपायला गेल्यानं जीवितहानी टळली. मात्र घरातील सर्व घरगुती सामान हे यामध्ये भिजून जाऊन नष्ट झाले. त्यामुळे केवारी कुटुंबावर उपासमारीची वेळ आली असून बेघर राहण्याची वेळ आली आहे. तालुक्यातील सावळे गावातील मंगेश सोनावळे यांच्या घराची भिंत कोसळली, तर तिथे गौरकामत बारणे या गावात राहणारे भाऊ मोडक यांचीही घराची भिंत कोसळली असल्याचं समोर आलंय. सुदैवानं या दुर्घटनेत कुठलीही जीवितहानी झालेली नसली तरी या दुर्घटनांमुळे चार कुटुंब अक्षरशः बेघर झाली आहेत. तर या मुसळधार पावसाचा हाहाकार सुरू असतानाच पर्यटन स्थळ माथेरानलाही जोरदार पावसाचा फटका बसलाय. सलग 4 दिवस झालेल्या आभाळफाट पावसामुळे माथेरानच्या मुख्य बाजारपेठेतील हेरिटेज कपाडिया मार्केटच्या दक्षिणेकडील भिंत कोसळली आहे. या भागात दिवसभर नागरिकांची मोठ्या प्रमाणावर वर्दळ असते. सुदैवानं अपघाताच्या वेळी कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र बाजारातील दुकानांना आता मोठा धोका निर्माण झालाय. तर तिथे कर्जत तालुक्यात पुन्हा एकदा महावितरणच्या निष्काळजीपणाची किंमत दोन निष्पाप जीवांना मोजावी लागली आहे. विजेच्या शॉकनं दीर आणि भावजयचा जागेवर मृत्यू झाल्यानं संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होतीये. रामचंद्र वामन वाघमारे आणि सुनीता बाळू वाघमारे अशी मृतांची नावं असून ही दुर्घटना कर्जत पोलीस ठाणे हद्दीतील गौरकामत साळोख आदिवासी वाडीत 17 ऑगस्ट रोजी घडली. मुसळधार पावसामुळे ओल्या झाडावर चिटकलेल्या विद्युत वाहिन्यांचा प्रवाह शेतावर उतरला आणि शेकटाच्या झाडाच्या फांद्या काढत असताना रामचंद्र वाघमारे आणि त्यांची भाऊजई सुनीता वाघमारे यांना विजेचा जबरदस्त शॉक बसला. दोघांचा जागेवर मृत्यू झाला. प्रशासन या आदिवासी कुटुंबाला योग्य ती मदत आणि भरपाई देणार का म्हणून आता प्रश्न समोर आला असून महावितरणाच्या अधिकाऱ्यांवर काय कारवाई होणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.